नमस्कार मित्रांनो, जिल्हा बदली अंतर्गत आजची महत्त्वाची बातमी. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय आहे शिक्षक संवर्ग ऑनलाईन बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस. त्यासाठी संदर्भ दिलेले आहेत. महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात बाबतच्या संदर्भीय पत्रास अनुसरून कळवण्यात येते की या विभागाच्या दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या ह्या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येतात. संगणकीय प्रणालीद्वारे बदल्यांकरिता सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मे Vinsys I T Services Private Limited, Pune यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्हा स्तरावर तांत्रिक बाबीसाठी एक कार्यक्रम अधिकारी नेमून अशा अधिकाऱ्यावर सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. दोन. तसेच दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयातील अनुक्रमांक दोन पॉईंट चार पॉईंट चारनुसार बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल पडताळणी व दुरुस्ती बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी अंतिम करण्यात येईल. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता करण्यात येणार नाही, अशी तरतूद आहे. ही तरतूद शासनाच्या संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रांमध्ये जिल्हांतर्गत बदलीकरता घोषित केलेल्या वेळापत्रकामधील सूचनानुसार सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणण्यात आले आहे. तथापि बदली पोर्टलवर बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर देखील विविध न्यायालयीन प्रकरणाच्या अनुषंगाने जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव व अहिल्यानगर यांच्याकडून बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या याद्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी शासनास विनंती करण्यात आली होती. तीन. तसेच सद्यस्थितीत जिल्हा परिषद नांदेड यांनी विशेष संवर्ग एक व दोन मध्ये बदली पोर्टलवर दुबार अर्ज सादर करण्याकरता टॅब उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. याबाबत अनेक जिल्हा परिषदां परिषदांकडून देखील दूरध्वनीद्वारे विचारणा करण्यात आली आहे. तसेच विविध लोकप्रतिनिधीमार्फत पत्रव्यवहार करण्यात येत आहे. चार. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी या शासन निर्णयातील तरतुदीनुसार संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने या शासन निर्णयामध्ये नमूद विविध टप्प्यानुसार राबवण्यात येते. त्यामुळे संगणकीय प्रणालीमध्ये एक टप्पा पूर्ण करून दुसऱ्या टप्प्यामध्ये जात असताना पुन्हा आधीच्या टप्प्यातील कारवाईमध्ये बदल करता येणे शक्य नाही.
जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्याकरता वेळापत्रकानुसार सुमारे पाच महिन्यांचा कालावधी आवश्यक आहे. त्यानुसार वेळापत्रक विहित करण्यात आले आहे. त्यामुळे बदली प्रक्रियेमध्ये प्रोफाईल अपडेट करणे, बदलीस होकार नकार दर्शविणे, बदलीकरता पसंतीक्रम भरणे ही कारवाई अचूकपणे करण्याची जबाबदारी सर्व जिल्हा परिषदांची आहे. वैयक्तिक अडचणींकरता या वेळापत्रकामध्ये बदल करणे शक्य नाही. त्यामुळे बदली पोर्टलबाबत विविध तांत्रिक मुद्द्याबाबत येणाऱ्या अडचणीबाबत सातत्याने शासन स्तरावर पत्रव्यवहार न करता जिल्हा परिषदांनी आपल्या नोडल अधिकाऱ्यामार्फत मे Vinsys I T services private limited Pune यांच्याशी संपर्क करून विहित मुदतीत समन्वयाने तपासून सोडविणे आवश्यक आहे. पाच. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवताना उपरोक्त दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची आपणास विनंती आहे. अशा प्रकारचे पत्र महाराष्ट्र शासनाचे उपसचिव यांनी सर्व जिल्हा परिषदेतील सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळविण्यात आलेले आहे.